नमस्कार, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपल्याला आठवत असेलच की आपण कालचं जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये नॉर्मल लेवल बरोबर ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या आणि ह्या दोन लेवल होत्या रेझिस्टन्सच्या. जिथे गॅप तयार झालेली होती पूर्वी तर तिथे रेझिस्टन्स तयार होतो आणि किंमत जेव्हा त्याच्या खाली असते तेव्हा तो रेझिस्टन्स म्हणून काम करतो. तर आज जे ओपनिंग झालं ते तुमच्या इथे लक्षात येईल की आजचं ओपनिंग जे होतं हे आपल्याला थोडंसं चार्टनुसार बघायला गेलं तर गॅप अप ओपनिंग होतं. ह्या गॅप अप ओपनिंग नंतर काय झालं, थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं आणि शेवटी काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ही शूटिंग स्टार कॅन्डल म्हणून क्लोज झाली. आणि ह्या पंधरा मिनिटाच्या कॅन्डलमध्ये जेव्हा शूटिंग स्टार बनला त्यानंतर तो लो ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक चांगला ट्रेड मिळाला ओरिजिनली सुरुवातीला मार्केट ओपनिंग नंतर लगेचच. आणि आपली ही जी खालची लेवल होती म्हणजे साधारण तेवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपासची, ते टार्गेट आपल्याला बघायला मिळालं. वीस ते पंचवीस पॉईंट आपल्याला ऑप्शनमध्ये इथे नक्कीच बघायला मिळाले. तर ह्या पद्धतीनं आपल्याला काय होतं, पहिल्या वेळेला आपल्याला ट्रेड मिळाला. आता ही जी लेवल होती, आता हा जर पूर्ण झोन रेझिस्टन्स झोन असेल आणि किंमत ह्याच्या वर आहे म्हणजे काय होणार, ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करणार, ही लेवल सपोर्ट म्हणून काम करणार, बरोबर झालं. तसंच तुम्ही जर इथे बघितलं तर इथून खाली आलं, एक बाउन्स झाला आणि वर जायचा प्रयत्न झाला, म्हणजे ह्या लेवलला रिस्पेक्ट दिला गेला. आणि त्याच्यानंतर मग जे सेलिंग स्टार्ट झालं ते सेलिंग जर तुम्ही बघितलं तर तुमच्या क्लिअर कट लक्षात येईल की खूप मोठं सेलिंग आज आपल्याला बघायला मिळालं. साधारणपणे निफ्टीमध्ये एक टक्का ते दीड टक्का ह्या दरम्यान जर सेलिंग झालं तर त्याला खूप मोठं सेलिंग म्हटलं जातं. तर त्या पद्धतीचं सेलिंग आज बघायला मिळालं. ह्याचं कारण काय, तर ह्याचं कारण असं होतं की ह्या विकेंडला बेंगलोरमध्ये आता जो चीनमध्ये नवीन व्हायरस आलाय एच एम पी व्ही ह्या नावाचा, तर त्या व्हायरसचा, अर्थात तो व्हायरस नवीन नाहीये, दोन हजार एक मध्येच तो सापडला होता अशा बातम्या मी बघितल्यात. तर त्यामुळे आता त्याचा जो उद्रेक झालाय चीनमध्ये तर त्याचे दोन रुग्ण बेंगलोरमध्ये आढळले. तर त्याच्यामुळे जसं कोरोनामध्ये झालं होतं त्याच पद्धतीची मुवमेंट आज आपल्याला इथे बघायला मिळाली.
अर्थात जसं कोरोनामध्ये झालं तशा प्रकारचं मोठं सेलिंग तर काही येणार नाही, पण आपल्याला त्याचा इम्पॅक्ट लगेच बघायला मिळतो. तर इथे सपोर्ट घेतल्यानंतर जे वर गेलं आणि तिथून जे सेलिंग स्टार्ट झालं, म्हणजे पुन्हा एकदा इथे काय झालं, चोवीस हजारची जी लेवल होती ही चोवीस हजारची लेवल एकदा ब्रेक केली, ह्या लेवल तेवीस नऊशे पन्नास पर्यंत खाली आलं, त्याच्याही थोडं खाली गेलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा वर जात चोवीस हजार शंभरच्या दिशेनं वाटचाल झाली आणि पुन्हा जेव्हा चोवीस हजार शंभरची लेवल ब्रेक झाली, तुमच्या इथे लक्षात येईल की इथून हाय बनला, इथून लो बनला, परत इथून हाय बनला आणि खाली गेलं, एम पॅटर्न इथे बनला आणि हा लो ब्रेक झाल्यानंतर आणखीन एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर काय झालं, त्यानंतर हे खाली येतच गेलं. इथे आपल्याला एक पहिल्यांदा थोडंसं, अ, म्हणजे ह्या सेलिंगला स्टॉप होईल की काय अशी परिस्थिती झाली की ज्या वेळेला इथे ट्विझर बॉटम पॅटर्न बनला आणि त्यानंतर थोडासा बाउन्स आला. पण ह्यामध्ये लक्षात काय ठेवायचं की इथपर्यंत सेलिंग झाल्यानंतर हा जो बाउन्स आला होता तिथून खाली गेलं, हा जर हाय ब्रेक झाला असता तर मात्र काय झालं असतं, इथनं वर जाण्याची शक्यता होती. तो हाय काही ब्रेक झाला नाही आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. तर त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की शेवटी, अ, खूप सेलिंग झाल्यानंतर साधारण दीड टक्का वन पॉईंट फाईव्ह पर्सेंट एवढं खाली निफ्टी आज क्लोज झालेलं आपल्याला दिसतंय. आता हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते, तर उद्यासाठी मी आणखीन दोन लेवल काढलेले आहेत. ह्या दोन लेवलचं महत्त्व मी थोडंसं आधी आपल्या ह्या नॉर्मल लेवल आहेत ते झाल्यानंतर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी आज आणखीन दोन लाल लेवल काढले आहेत आणि त्याचं महत्त्व काय आहे ते पण आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. ओके, तर थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेतो म्हणजे आपल्याला व्यवस्थित चार्ट दिसू शकेल. तर इथे आपल्याला आता उद्यासाठीच्या लेवल्स लक्षात घ्यायच्या आहेत. तेवीस हजार सहाशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आता झालेली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे तेवीस हजार पाचशे पन्नास. या दोघांमध्ये शंभर पॉईंटचा डिफरन्स आहे. आता उद्या ओपनिंग कुठे होतंय? ओपनिंग उद्या गॅप डाऊन होण्याची शक्यता आहे. गॅप डाऊन जर ओपनिंग झालं आणि तेवीस पाचशे पन्नासच्या आसपास किंवा तेवीस पाचशेच्या आसपास जर ओपन झालं तर तेवीस पाचशेच्या आसपास आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, ही तेवीस हजार पाचशेची लेवल आहे, ही सपोर्ट असणार आहे, बरोबर. तर इथे कुठेतरी ओपन झालं तर थोडंसं एकदा, अर्थात कसं आहे वेगानं खाली आलेलं आहे, थोडंसं वर जातंय, परत जर खाली जायला लागलं तर थोडंसं तेवीस पाचशेची लेवल एकदा ब्रेक होऊ शकते आणि तेवीस हजार चारशे साठच्या आसपास ही जी आपल्याला लाल रेषा दिसतीये याचं सुद्धा ही कुठनं आली ते पण मी सांगणार आहे, तर तिथपर्यंत जाऊ शकतं. आता चारशे साठ म्हटलं की चारशे पन्नास, तर आपल्याला असं लक्षात येईल की जर समजा ओपनिंगमध्ये खाली आलं तर तेवीस हजार चारशे पन्नास, तेवीस हजार पाचशे ह्या रेंजमध्ये आपल्याला एक सपोर्ट घेऊन एक बाउन्स येऊ शकतो. जसं आपल्याला मी वर दाखवला होता की पहिलं खाली आलं, वर गेलं आणि मग परत खाली आलं, तसं इथे कदाचित होऊ शकतं. तर अर्थात इथे पुन्हा खाली जाईल की नाही सांगता येणार नाही, पण इथे आल्यावर तेवीस पाचशेच्या आसपास कुठेतरी एकदा आपल्याला काय होऊ शकतं, हा जो झोन आहे हा आपल्याला सपोर्ट झोन म्हणून काम करणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर एकदा तरी आता आज जसं थोड्या वेळासाठी वर गेलं तसं थोड्या वेळासाठी का होईना इथनं वर जाऊ शकतं, तर तिथपर्यंतच खाली जायला हे आहे. आता तुम्ही समजा एखाद्यानं माझा एखादा ट्रेड मी ठेवून दिला असेल, मंदीचा ट्रेड ठेवून दिला असेल, तर तेवीस पाचशेच्या जवळ आल्यानंतर मी काय करणार, त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करणार. ही गोष्ट मी लक्षात ठेवली आहे. त्यामुळे आज गॅप डाऊन उद्या जर ओपन झालं तर ही गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, फ्लॅट ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर आपल्याला जेव्हा ह्या झोनमध्ये येईल, इथे काय आहे तेवीस हजार पाचशे सत्याऐंशीच्या आसपास लेवल आहे, तर ह्या झोनमध्ये जेव्हा येईल आणि त्यानंतर जर ही तेवीस पाचशे पन्नास ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक केली तर मात्र पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि खाली जात असताना तेवीस हजार पाचशे, तेवीस हजार चारशे पन्नास आणि तेवीस हजार चारशे ह्या लेवल बघायला मिळू शकतात. जनरली एकदा मोठं सेलिंग झालं आणि ती बातमी तेवढी जर स्ट्रॉंग नसेल ज्यामुळे हे मोठं सेलिंग झालेलं आहे, ही मोठी खालच्या दिशेनं मुवमेंट झालेली आहे, तर मग एक छोटासा इनसाइड कॅन्डल सुद्धा बनू शकतं. उद्या काय होईल, इथे ओपन झालंय, इथेच कुठेतरी फ्लॅट ओपन होईल, थोडंसं गॅप डाऊन ओपन होईल, थोडं आणखीन खाली जाईल आणि त्याच्यानंतर एक छोटीशी कॅन्डल अशी बनताना आपल्याला, आता ही डेची कॅन्डल दाखवतो, हे जरी पंधरा मिनिटाच्या असल्या तरी डेची कॅन्डल अशी इथे कुठेतरी बनताना आपल्याला दिसू शकते. इनसाइड कॅन्डल आपल्याला छोटीशी बनू शकते. जर काही कारणानं गॅपअप ओपन झालं आणि गॅपअप ओपन झालं तेवीस सहाशे पन्नासच्या वर टिकलं तर मग काय होऊ शकतं, वर जात असताना तेवीस हजार सातशे, तेवीस हजार सातशे पन्नास आणि तेवीस हजार आठशे ह्या लेवल वर वरच्या दिशेनं येताना बघायला मिळू शकतात. वरच्या दिशेनं जाण्याची शक्यता कमी आहे, पण एवढं मोठं सेलिंग झाल्यावर एखाद्या वेळेला काय होतं, जे ओव्हरनाईटसाठी ठेवून देतात त्यांना ट्रॅप करण्यासाठी एखादा दिवस थोडंसं वर काढलं जातं, जेणेकरून त्यांना काय होईल, त्यांना तिथनं बाहेर पडायला लावलं जाईल, एक बाउन्स मिळेल आणि नव्यानं सेलिंग करायला संधी मिळू शकते. तर अशा प्रकारे जनरली ट्रॅप करण्याचा प्रयत्न असतो. तर हे झालं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचं विश्लेषण. आता ह्या जर दोन लाल लेवल आहेत ह्यांचं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये जायला लागेल. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतंय, पूर्वी म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर वीस डिसेंबरला आणि इथे बघितलं तर एकतीस डिसेंबरला मिळून जे काही लो झाले होते, बरोबर. वीस डिसेंबरला काय झालं होतं, इथून खाली आलं होतं पण ह्या इथे येऊन क्लोजिंग दिलं होतं.
क्लोजिंग कुठे दिलं होतं, तेवीस हजार पाचशे सत्याऐंशीच्या आसपास दिलं होतं. तेवीस हजार पाचशे सत्याऐंशीच्या आसपास दिलेलं क्लोजिंग आहे आणि इथे हा जो लो बनलाय हा आता सपोर्ट झोन म्हणून काम करणार आहे. म्हणजे तेवीस हजार चारशे साठ पासून तेवीस हजार पाचशे सत्याऐंशी पर्यंतचा जो एरिया आहे हा सपोर्ट झोन. तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, इथे खाली आलं वर गेलं, इथे सुद्धा खाली आलं होतं वर गेलं होतं, परत खाली आलं परत वर गेलं, इथे परत खाली आलं परत वर गेलं, इथे सुद्धा बघा आज खाली आलं वर गेलं. अनेक वेळेला इथे सपोर्ट घेतला गेलेला आहे. तर त्यामुळे हा जो एरिया आहे हा एरिया सपोर्ट घेतला जाण्याची शक्यता आहे. अर्थात किती सपोर्ट घेतोय, जर ह्याच्या खालीच टिकायला लागलं, पहिल्यांदा इथपर्यंत आल्यानंतर एक बाउन्स येणार, ह्या झोनमध्ये एकदा तरी बाउन्स येणार, बरोबर. त्यानंतर जर पुन्हा ही लेवल तुटली, म्हणजे आज जसं झालं सकाळी तसंच जर झालं तर मग आणखीन खाली जाऊ शकतं आणि खाली जात असताना मग टेक्निकली टार्गेट कोणतं येणार, अल्टिमेट टार्गेट आपल्यासाठी हे टार्गेट असणार आहे, म्हणजे तेवीस हजार दोनशे त्रेसष्टच्या आसपास. पण तिथे सुद्धा आपल्याला काय बघावं लागणार आहे, तिथे सुद्धा आपल्याला पुन्हा दोन लेवल बघाव्या लागतील. तर साधारणपणे तेवीस हजार चारशे साठच्या आसपास ही लेवल जी आहे ती, आणि जर तुम्ही बघितलीत म्हणजे तीच लेवल आपल्याला पुन्हा इथे दिसते तेवीस हजार चारशे साठ आणि इथे तेवीस हजार दोनशे त्रेसष्ट. तर हा एक सपोर्ट झोन म्हणून मग काम करू शकतो. तर आता आपण काय करूया, ह्या दोन लेवल काढून टाकूया, पण ह्या दोन लेवल ज्या आपण ठेवल्या आहेत स्क्रीनवर त्या असू देत. तर ह्या पद्धतीनं ही लेवल काढून टाकतोय. तुम्हाला Intraday मध्ये गरज वाटली, आणखीन एक मोठं सेलिंग वाटलं तर त्या दोन लेवल तुम्ही लावू शकता, मग तुमच्या लक्षात येईल की कुठपर्यंत सेलिंग होऊ शकते. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीनं मात्र सकाळच्या ओपनिंगच्या सत्रानंतरच आपल्याला लगेच दाखवायला सुरुवात केली होती की बँक निफ्टीमध्ये सेलिंग कंटिन्यू होणार आहे. तुम्ही जर बघितलं तर इथे सुद्धा थोडंसं आपल्याला थोडं झूम करूया म्हणजे व्यवस्थित चार्ट दिसू शकेल आपल्याला. ओके, इथे गॅप अप वगैरे ओपन झालं नाही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की चार्टनुसार बघितलं तर तुम्हाला गॅप डाऊनच ओपनिंग दिसेल. त्यानंतर पहिल्यांदा खाली गेलं, मग थोडंसं वर आलं. म्हणजे इथे जर थोडक्यात बघायला गेलात ना तर इथे तुम्हाला काय दिसतंय, ह्या जर तीन कॅन्डलचा विचार केलात तर आपल्याला इथे मॉर्निंग स्टार पॅटर्न सारखं दिसतंय, पण ह्याच्यावर जास्त टिकलंच नाही, ह्याच्यावर टिकायला पाहिजे होतं, ब्रेकआउट द्यायला पाहिजे होता. ब्रेकआउट दिला असता आणि ह्याच्यावर टिकलं असतं तर मग आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळाली असती. त्यामुळे हा जो मॉर्निंग स्टार पॅटर्न इथे ह्या पहिल्या तीन कॅन्डलमध्ये बनला, हा ह्या पॅटर्न चालला नाही, हा फेल गेला. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ह्या जर दोन कॅन्डलकडे काळजीपूर्वक बघितलं तर थोडी ऍडजस्टमेंट केल्यावर हा तुम्हाला इथे ट्विझर टॉप पॅटर्न दिसतोय आणि त्याचा लो ब्रेक झाल्यानंतर एक सेलिंग आलेलं बघायला मिळतंय. तर ह्या पद्धतीनं जसं निफ्टीमध्ये सेलिंग झालं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. आता काय होऊ शकतं, जसं मी निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल काढल्या होत्या तशाच पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये पण काढल्या. थोडंसं आपण झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊ म्हणजे आपल्याला हे सर्व चार्ट समजून घेता येईल. तर इथे तुमच्या लक्षात येईल की आता उद्यासाठीचं जर लेवल बघायला गेलं तर वर एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याहत्तर ही लेवल आपल्याला दिसते. आपण साधारण पन्नास हजार ही लेवल आहे असंच समजूया. खाली एकोणपन्नास हजार सातशे पन्नास ही लेवल दिसते, बरोबर. आता ह्याच्यामध्ये अडीचशे पेक्षा जास्त डिफरन्स नसल्यामुळे सेंट्रल लाईन घेतलेली नाही. इथे सुद्धा काय लक्षात ठेवायचं आहे, जोपर्यंत ही लेवल एकोणपन्नास हजार सातशे पन्नास खालच्या बाजूनं ब्रेक होत नाही, ह्याच्या खाली एक आपल्याला प्राइस ऍक्शन दिसत नाही, तोपर्यंत सेलिंग करण्यात अर्थ नाही. कदाचित काय होईल, एखादी इनसाइड कॅन्डल सुद्धा बनताना आपल्याला दिसू शकते. तर त्याच्यामुळे एकोणीस हजार नऊशे पं एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याहत्तर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झालं तर मग पन्नास हजार पंच्याहत्तर, पन्नास हजार एकशे पंच्याहत्तर आणि पन्नास हजार दोनशे पंच्याहत्तर ह्या तीन लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणानं ही लेवल एकोणपन्नास हजार सातशे पन्नास खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाली तर मात्र एकोणपन्नास हजार सहाशे पन्नास, एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास आणि एकोणपन्नास हजार चारशे पन्नास ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील किंवा तुमचं जे काही म्हणणं असेल ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही अवश्य सांगू शकता. आजचा हा व्हिडिओ पूर्ण करण्यापूर्वी मला काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत आणि जे सदस्य नियमित बघतात त्यांना आता ह्या सूचना चांगल्याच लक्षात आल्या असतील. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे तीन लेव्हलमध्ये दिलं जातं. पहिली लेव्हल आहे फ्री कोर्सची. फ्री कोर्सेसमध्ये सध्या आज जो व्हिडिओ बघताय तो सुद्धा फ्री कोर्समधलाच व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये आपण दैनंदिन विश्लेषण करतो. तसंच आपण ह्याच्यामध्ये तीन रेडीमेड कोर्सेस जे तुम्हाला आत्ता उपलब्ध आहेत आणि ते फ्री आहेत, त्याच्यासाठी कुठलीही कमिटमेंट, कुठलाही चार्ज तुम्हाला द्यावा लागत नाही. तर ते जर तुम्हाला त्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, फ्री कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. Nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. तुम्हाला फ्री कोर्सेसमधल्या सर्व जे कोर्सेस आहेत आणि फ्री आहेत म्हटल्यावर आपण थातूर मातूर टेम्पररी काहीतरी असं केलेलं नाही, प्रॉपर पद्धतीनं टेक्निकल अनालिसिस असेल, ट्रेडर बनायचं असेल त्याच्यासाठी असेल, किंवा ज्याला शेअर मार्केटचं काहीच माहीत नाही आहे, ज्याला ShareMarket सुरुवात शिकायला सुरुवात करायची आहे तर त्याच्यासाठीचा स्टार्टर कोर्स, अशा वेगवेगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती देऊन ते कोर्सेस बनवलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. दुसरी लेवल जी आहे ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवरची ती आहे प्रीमियम ग्रुपची.
ह्याच्यापेक्षा थोडंसं वर, पण तुम्हाला इथे सुद्धा अजून तरी कोणतीही फी भरावी लागत नाहीये. लवकरच ह्या दुसऱ्या ग्रुपला फी लागू होणार आहे, पण त्यापूर्वी जर तुम्हाला समजा प्रीमियम ग्रुपमध्ये लाईफ टाईम फ्री मेंबरशिप पाहिजे असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकवरून Upstox असेल, एंजल वन असेल किंवा सॅमकोमध्ये रेफरल लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यापैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे एक फ्री DematAccount ओपन केलं की तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक मेसेज तयार करा, तो व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरवर ह्याच नंबरवर तुम्हाला पाठवायचे आहेत. तिसरी जी लेवल आहे, पहिल्या दोन लेवल फ्री आहेत, मी स्वतः कुठला चार्ज तुमच्याकडून घेत नाही. तिसरी जी लेवल आहे ही पेड कोर्सची लेवल आहे आणि त्याच्यामध्ये आपला super duper hit combo course जो आहे ज्याची आत्ता ऍडमिशन चालू आहे, बरोबर. जानेवारी पंचवीसची बॅचचे ऍडमिशन चालू आहेत. आता जुने जे सदस्य आहेत ह्या सर्व सदस्यांना या बॅचमध्ये ऍक्सेस मिळणार आहे, कारण ह्या बॅचमध्ये अनेक नवीन संकल्पना, नवीन Syllabus ऍड केलेला आहे, त्यामुळे जुन्या सदस्यांना त्यांना कुठलीही फी भरावी लागणार नाही, ते जॉईन करू शकतात. त्याबरोबर जर नवीन कुणाला ऍडमिशन घ्यायची असेल तर आता पाच तारखेपर्यंत आपण इथे काय केलं होतं, प्रवेश घेणाऱ्यांना दोन हजार चोवीसचीच फी लागू केली होती. मात्र आता इथे थोडासा बदल झालाय. खूप लोकांनी हे केलं की आमचा पगार उशिरा होतो सर, आम्हाला जे काही आमचे पैसे मिळणार असतात ते पहिल्या पाच तारखेपर्यंत मिळत नाहीत, त्यामुळे अनेकांनी रिक्वेस्ट केल्यामुळे ही मुदत आता पाच तारखेच्या ऐवजी दहा तारीख करण्यात आलेली आहे. तर दहा जानेवारीपर्यंत तुम्ही जर प्रवेश घेतला तर तुम्हाला मागच्या वर्षीचीच फी राहणार आहे. मागच्या वर्षीची जी फी आहे ती आहे सात हजार चारशे नव्याण्णव. त्यानंतर अकरा तारीखपासून जर ऍडमिशन घेतली तर नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही फी असणार आहे. तुम्हाला पेड कोर्सची अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरवर पाठवून द्या. तर ही महत्त्वाची सूचना होती. आपल्या तीन लेवल जे आहेत ShareMarket मराठीवरच्या, माझ्या मते तुम्हाला समजल्या असतील. आजच्या व्हिडिओमध्ये आता मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.